कारण एक गोष्ट सांगतो, एक शाळा होती, त्या शाळेतले मास्तर पोरांना छडीनी बेदम मारायचे. पण पालकांना काळजी लागली, मास्तर पोरांना मारत बेदम छडीनी, पण पोरं तक्रारच करत नाहीत गोरे साहेब. मग कसं काय, म्हणजे एका पालकाला तर प्रश्न पडला, असं कसं होईल, मास्तरनी जर छडी उगारली तर पोरग घरी येऊन सांगाल का नाही मला मारलंय म्हणून. पण या शाळेत तक्रारच होत नव्हती. आणि म्हणून एकदा पालक गेले, पालकांनी शाळेत गेल्यानंतर बघितलं मास्तर तर छडीनी मारत होते, पण मास्तर छडीनी मारत असताना पोरं तक्रार करत नव्हती. म्हणून पालकांनी जरा डोकावून बघितलं तर जिथं पोरांना उभं राहून छडीनी मारत होती त्याच्यासमोर चॉकलेट टांगलेली होती. कश काय शाळा आहे, चांगली आहे ना? माझ्या भावानं त्या शाळेतले आपण सगळे सध्या विद्यार्थी आहोत. छडी बसती शेतकऱ्याला दुधाच्या भावासाठी छडी बसते, सोयाबीनच्या भावासाठी छडी बसती, पण आमच्या समोर चॉकलेट टांगून ठेवले गुलाबी रंगात लाडकी बहीणचं. आम्ही नुसते चॉकलेट बघतोय, छड्या ज्या बसतात त्याच्याकडे लक्षच देईना झालंय.